महाड आसनपोई गावात एम एस ई बीच्या गळतान कारभाराचा नागरिकांना फटका, अनेकांचे T V, fridge, A C overload light अतिदाब प्रवाहामुळे उडाले. नुकसान भरपाई एम एस ई बीने करून द्यावी, ग्रामस्थांची मागणी. गणपतीच्या सणात महाड तालुक्यातील आसनपोई गावात एम एस ई बीच्या गलतान कारभाराचा फटका बसला आहे. गेल्या दोन दिवसांपासून गावातील एम एस ई बीची लाईट ही अचानक कमी जास्त होत असून अपेक्षापेक्षा जास्त अतिदाब असल्याने गावातील अनेकांचे T V, fridge, A C, mobile, inverter, गणपतीसाठी केलेल्या डेकोरेशनच्या लाईट्स उडून गेल्या आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांचं नुकसान झालं आहे. त्यातच घरोघरी असणाऱ्या गणपतीच्या ठिकाणी गणपतीसाठी केलेली लाइटिंग, डेकोरेशन जळाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एकतर अवाढव्य लाईट बिल्स येत असताना लाईट बिल भरून नागरिकांची कंबर कसली आहे. त्यातच महामंडळाच्या या गलतान कारभारामुळे पै पै करून जमा केलेल्या वस्तू जळून गेल्याने नागरिक हवालदिल झाले असून एम एस ई बीच्या कारभारावरती ताशेरे ओढत असून आमचे झालेले नुकसान एम एस सी बीने गावातील नागरिकांच्या घरोघरी सर्वेक्षण करून भरपाई करून द्यावी अशी मागणी करत आहेत. अन्यथा एम एस ई बीच्या कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात येईल, तसेच कायदेशीर कारवाई करण्याचा विचार केला जाईल असा इशारा ग्रामस्थांमार्फत दिला जात आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नमस्कार, आम्ही आसनपोई गावातील हे ग्रामस्थ, गावची सगळी कमिटी, अध्यक्ष, गावची कमिटी सगळे आम्ही एकत्र या ठिकाणी जमलोय. कारण आहे की गावामध्ये मागील दोन दिवसापासून अति उच्च प्रमाणामध्ये ऊर्जेचा जो काही दाब वाढत आहे आणि त्याच्यामुळं गावातील प्रचंड असं नुकसान या ठिकाणी आम्हाला निदर्शनात आलंय. ज्या ठिकाणी कुणाचे ए सी उडालेत, कुणाच्या लाईट्स उडाल्यात, कुणाचे इन्व्हर्टर उडालेत, कुणाचे बोर्ड जळालेत, अशा विविध प्रकारच्या तक्रारी या ठिकाणी ग्राम ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्याकडे दोन्हीकडं ग्रामस्थांनी दिलेल्या आहेत. आताच आम्ही आज या ठिकाणी महाड पर्यटन क्षेत्राचे जे काही प्रमुख आहेत गद्रे यांच्याजवळ फोनद्वारे चर्चा केली, त्यांना ही तक्रार दिली. तर त्यांनी त्याच्यावरती अशी माहिती दिली की तुम्ही त्याची तक्रार ही आमच्याकडं लेखी स्वरूपात द्या, आम्ही ती पेनला पाठवू आणि पेनला पाठवल्यानंतर त्याच्यावरती थर्ड पार्टीद्वारे त्याच्यामध्ये तपास होईल, तपासानंतर त्यावरती काही पुढील कारवाई होईल. पण याच्यामध्ये आता प्रामुख्याने वाटतंय आम्हाला की आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी लाईट बिल भरतोय, वर्षाच्या वर्षाला तुमचं डिपॉझिट देतोय आणि तरी देखील जर आम्हाला ही नुकसान गोरगरीब जनतेला होणार असेल, आम्ही पैनी पै पैसा जमा करून या ठिकाणी जे काही लागणाऱ्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या जा घरामध्ये लावतो आणि ते नुकसान झाल्यानंतर जर भरपाई देण्यामध्ये जर दिरंगाई होणार असेल आणि भरपाई देताना अशी आडेवेडे येणार असतील तर मा आमच्या सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं किंवा सामान्य नागरिकांच्या वतीनं आमचं असं म्हणणं आहे की M P C M S C बीवरती कारवाई होणं ही गरजेचे आहे. जे कायदेशीर जे काही कारवाई असतील जर यांच्यामुळे नुकसान झालं आणि हे जर निदर्शनात आलं किंवा जर त्या ठिकाणी त्याचा अहवाल आला तर निश्चितपणे या ठिकाणी पोलीसद्वारे किंवा कोर्टाच्या द्वारे या ठिकाणी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे.
करून द्यावी, ग्रामस्थांची मागणी. गणपतीच्या सणात महाड तालुक्यातील आसनपोई गावात एम एस ई बीच्या गलतान कारभाराचा फटका बसला आहे. गेल्या दोन दिवसांपासून गावातील एम एस ई बीची लाईट ही अचानक कमी जास्त होत असून अपेक्षापेक्षा.